छान मस्तपैकी असा गाईच्या दुधाचा चीक आपला तयार झाला आहे. कसं वाटतंय चीक खायला? खूप यम्मी टेस्टी बरं का आहे. बघा किती मस्त त्याच्याशी हे पडले, बघ कसं झालंय. हे एकदम असं मऊ लुसलुशीत छान झालंय. शंभू, तुला चमचा पाहिजे का तसंच खाणार आहे?
नाही, चमचा.
शंभू आता आपल्याला टेस्ट करून सांगणार आहे की कसं झालेलं आहे. कसं लागतंय? यम्मी का?